इस्लाम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर यांची जयंती ईद ए मिलाद पुलगाव येथे साजरी करण्यात आली. इस्लाममध्ये ईद ए मिलाद हा सर्वात मोठा दिवस असल्याचे मानले जाते. ही ईदो की ईद किंवा सबसे बडी ईद असे सुद्धा म्हटल्या जाते. माजी नगराध्यक्ष मनीष कुमार शाहू यांनी जामा मस्जिदचे मौलाना हाफिज आमीन रजा आणि जाकीर कॉलनीमधील ताज मदिना मस्जिदचे मौलाना सिराजुद्दीन कादरी व नात खान आकिब रजा कादरी यांना हार घालून स्वागत केले. तसेच हाजी इक्बाल भाई यांच्या दुकानावर इक्बाल भाई, जावेद गनोदवाला, गिगाभाई, अमीन औलिया, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष रमेश सावरकर, सुनील ब्राह्मणकर, नोमन बोहरा आदीने स्वागत करून मिठाई वाटप केली. यावेळेस अमजद खान, शेख नईम, जावेद खान, गुड्डू मंसुरी, रजाक बेग, शेख इम्रान व इतर मुस्लिम बांधव उपस्थित होते. रिजविया वेलफेअर सोसायटीतर्फे मान्यवर उपस्थितांचे हार घालून स्वागत करण्यात आले. सकाळी 9 वाजता जामा मस्जिद भगतसिंग चौक मधून मार्गक्रमण करीत मस्जिदमध्ये जुलूसचे समापन दुपारी 1 वाजता फातेहा प्रार्थना करून सर्वत्र सुख शांती एकात्मता टिकून राहावी यासाठी मौलाना सिराजुद्दीन कादरीद्वारे प्रार्थना करण्यात आली. संध्याकाळी लंगरचे ताज मदिना मस्जिद येथे आयोजन करण्यात आले. पुलगाव ठाणेदार व PSIच्या मार्गदर्शनामध्ये जुलूसच्या बंदोबस्तात पोलीस विभागाचे कर्मचारी हजर होते. अश्विन शहा, vidarbha news, Pulgaon.